आज सुंदर असं मैदान संपन्न झालं. सालाबाद प्रमाणे श्री मरियाई देवीच्या यात्रेनिमित्त मरियाई देवी यात्रा कमिटी वरकुटे मलवडे आणि पंचक्रोशी तालुका माण जिल्हा सातारकरांचं भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. ज्या मैदानामध्ये एकूण चव्वेचाळीस गट झाले. चव्वेचाळीस गटामध्ये एकूण एकोणपन्नास गाड्या सेमीला पात्र झाल्या आणि एकोणपन्नास गाड्यामध्ये या ठिकाणी सात सेमी सात सात न झाले आणि सात गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. सुंदर अशा मैदानाचा फायनलचा निकाल निकाल आणि निकाल. सुंदर अशा मैदानाचा फायनलचा निकाल या ठिकाणी संपन्न होतोय. मागाशी वाजव आणि या ठिकाणी मरियाई देवीच्या यात्रेनिमित्त संपन्न झालेल्या मैदानाचा फायनलचा निकाल निकाल आणि निकाल. सुंदर अशा सात गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या आणि सात गाड्यामधला फायनलचा पंचाने दिलेला निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील मरियाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी आर्या ज्वेलर्स नाशिक सोहोली, विराज विकास गायकवाड पनवेल आणि पैलवान ग्रुप ललगुण या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सेमी क्रमांक पाच मध्ये या ठिकाणी दोन गाड्याला सामना निकाल दिला होता. आर्या ज्वेलर्स नाशिक आणि विराज विकास गायकवाड पनवेल वांगीकर. सुंदर अशी गाडी पाहिली. स्वर्गीय बरासेठ भोईर पडगे पनवेल, आकाश चांगासेठ उसरकर, पप्पू सेठ वांगीकर यांचा आदत किंग महबूब पाहिला आणि त्याच्या जवळ पैलवान बबलू केंजळे ललगुण पैलवान ग्रुप ललगुणकरांचा फौजी पाहिला. ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
श्री मरियाई देवीच्या यात्रेनिमित्त
तुम्हाला नाव पुकरून तीन तास झालं या या म्हणतो तेव्हा आता आम्हाला काय सपान पडले वय. शिवसागर गायकवाड सोहोलीकर, आर्या ज्वेलर्स नाशिक यांचा आदत रायफल पाहिला, त्यासाठी लवकर याच असतं.
आजच्या मैदानातील श्री मरियाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी न्यू फॅशन हेअरस्टाईल विलास जिमल गंगोती या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले फॅशन हेअरस्टाईल कुमारी शिष्या शंकर विरकर विरकरवाडी आणि सुभाष सेठ म्हात्रे दापोली पारगाव यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. रुद्रा आणि सर्जा. सुंदर अशी गाडी पाहिली रुद्रा आणि सर्जाची गाडी ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
श्री मरियाई देवीच्या आषाढी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वरकुटे मलवडी आणि पंचक्रोशीचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून आली गाडी काळ भैरवनाथ प्रसन्न काळ भैरवनाथ प्रसन्न कुमारी जिज्ञासा प्रशांत जाधव नायकाची वाडी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजवीला पाहिला सागर सावंत डोळाळे यांचा या ठिकाणी लाल्या आणि त्यांच्या जोडीला पाहिला कुमारी जिज्ञासा जाधव नायकाची वाडी यांचा आदत किंग हरण्या. सुंदर गाडी पाहिले लाल्या आणि हरण्याची गाडी ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
श्री मरियाई देवीची आषाढी यात्रा आणि यात्रेचं सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि त्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून आलेली गाडी किरण सेठ खांडेकर के के ज्वेलर्स या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले किरण सेठ खांडेकर के के ज्वेलर्स यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. उजवीला पाहिला रणजितदादा पाटील विटेकरांचा जीवा आणि डावीला पाहिला विरकरवाडीकरांचा राजा. सुंदर गाडी पाहिली जीवा आणि राजाची गाडी. सुंदर अशी गाडी आणली बबन ड्रायव्हर रेणावीकरांनी, ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
सालाबाद प्रमाणे श्री मरियाई देवीची आषाढी यात्रा वरकुटे मलवडे आणि समस्त पंचक्रोशी मान यांच्या संयुक्त विद्यमानाने संपन्न झालेल्या या भव्य आणि दिव्य मैदानाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न राजवीर गुजले लेंगरे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक चार वरती खंडोबा प्रसन्न कुमार राजवीर गुजरे लेंगरेकरांचा घरचा साज पाहिला. उजवीला या ठिकाणी भुयाल पाहिला आणि डावीला भारत पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली भुया आणि आदत किंग भारतची. सुंदर अशी गाडी आणली दादा ड्रायव्हर लेंगरेकरांनी, ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
श्री मरियाई देवीची आषाढी यात्रा आणि या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं एक आदत एक बैलचं मैदान आणि या मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी कुमारी श्रुतिका तुकाराम झिमाल गंगोती या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली आदत किंग उजवीला पाहिला श्रुतिका तुकाराम जिम्मल गंगोती गंगोतीकरांचा बादल पाहिला आणि त्याच्या जोडीला त्रिशा मिथुन बसले विलाप सिंगे प्रणव सेठ लाले सचिन माळवी झरेकर यांचा या ठिकाणी बच्चा पाहिला. सुंदर गाडी पाहिली बादल आणि बच्चाची गाडी ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि श्री मरियाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं समस्त मरियाई देवी यात्रा कमिटी वरकुटे मलवडी आणि पंचक्रोशी तालुका मान जिल्हा सातारा यांचं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये एकाहत्तर हजारचे मानकरी तास क्रमांक पाच वरून पाहिली कुमारी संचिता गणेश भैया वाजर ओम प्रकाश मोहिते गार्डे आणि कैलासवासी मदन पैलवान श्रद्धा रेठरे बुद्रुक या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली संचिता गणेशभाई वाजरकर ओम प्रकाश मोहिते गाडी मदन पलवान रेठरे श्रद्धा यांचा या ठिकाणी आदत किंग राजा पाहिला आणि त्याच्या वेळेला बबन सेठ यमगर मासुर्णेकर, प्रकाश सुळे झरेकर आणि सचिन मानवे झरेकर यांचा या ठिकाणी बाजीराव पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, राजा आणि बाजीरावची गाडी सुंदर गाडी आणि बबलू चाचाने ते आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेता सर्व बैलगाडी मालकांचं, सहभागी स्पर्धकांचं यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन. चला सातव्या नंबरचे मानकरी या.